प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये सत्याचं वचन कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. परमेश्वराच्या नावाला धन्यवाद असो. आज पुन्हा एकदा आपल्या भेटीला सनी पाटोळे सर आलेले आहेत आणि त्यांच्या मुलाखतीचा दुसरा भाग आपल्या समोर सादर करत आहे. प्रियानो, सनी सर आपल्या सर्वांना माहीतच आहे की महाराष्ट्र शासनाचं पुरस्कार त्यांच्या कादंबरीला मिळालेला आहे, सुताराचं पोर या नावाची कादंबरी. आणि त्यानंतर ते साहित्य क्षेत्रामध्ये ओळखले जाऊ लागले. त्यानंतर त्यांची पाच सहा पुस्तकं आली आणि आताही पुष्कळ पुस्तकं आहेत, काही छपाईसाठी आहेत, लवकरच प्रकाशन त्या पुस्तकांचं होणार आहे. तर सनी पाटोळे सरांना गेल्या भेटीमध्ये आपण प्रश्न विचारला होता, तोच प्रश्न सर मी तुम्हाला विचारतो आणि तो म्हणजे आपल्या समाजामध्ये पुष्कळ तरुण आहेत, काही साहित्याकडे वळत आहेत, काही लेखन करतायत, लेख लिहित आहेत, काही कविता करत आहेत किंवा काही काहीच करत नाहीयेत, तर तुम्ही त्यांच्यासाठी काय सल्ला द्याल?
त्यांनी जास्ती वाचन करावं. विशेषतः जर ख्रिस्ती विषयावर लिहायचं असेल किंवा एखाद्या ख्रिस्ती कॅरेक्टरबद्दल, एखाद्या ख्रिस्ती व्यक्तीबद्दल लिहायचं असेल तर बायबल वाचन करणं अतिशय गरजेचं आहे. किंवा इतर जे मराठी साहित्य आहे ते वाचणं गरजेचं आहे. मोठमोठे साहित्यिक जे आहेत, शिवाजी सावंत किंवा इनामदार, स रणजित देसाई वगैरे, हे जे मोठे साहित्यिक आहेत त्यांचं साहित्य वाचणं गरजेचं आहे. कारण साहित्य वाचल्यानंतरच विचार प्रगल्भ होतात आणि विचार स्फुरतात लिखाणासाठी. त्यामुळे त्यांनी ते करत राहणं गरजेचं आहे. आपले ख्रिस्ती विद्या मुलं मुली कदाचित आता जास्ती जगात भरकटलेले असतील, चित्रपट वगैरे किंवा इतर जे नेते आहेत, अभिनेते नेते त्यांच्या मागे लागले असतात, त्यामुळं त्यांचं अध्यात्मकाकडे ल विशेष लक्ष नसतं. त्यांनी ते करावं अशी माझी त्यांना सूचना आहे आणि विनंती पण आहे. आणि विशेषतः चर्चशी त्यांनी संलग्नित असावं. चर्च ॲक्टिव्हिटीमध्ये विशेषतः त्यांनी भाग घ्यावा. जे आपले वडीलजन आहेत, पाळक लोक आहेत, वडीलधारे आहेत, त्यांच्याबरोबर राहून चर्चची धुराशिळी त्यांना सांभाळायची, ती त्यांनी मार्गदर्शन करावं असं अशी मला ते सूचना आहे.
Thank you so much sir. अगदी बरोबर बोललात की आपल्या मुलांनी वाचन करणं फार आवश्यक आहे. मराठीमध्ये तर म्हटलेलंच आहे, तर वाचाल तर वाचाल. आणि पवित्र शास्त्र देखील हेच सांगतं की परमेश्वराच्या ग्रंथामध्ये शोधा वाचा. तुमचं बालपण, तुमचं शिक्षण, त्यानंतर तुमचं व्यावसायिक गोष्टी, ह्याच्यामध्ये तुम्ही कसं पुढे गेलात? कारण पहिल्या मुलाखतीनंतर पुष्कळशा प्रेक्षकांनी याविषयी उत्सुकता दाखवली आणि त्यांना हे जाणून घ्यायचं आपलं बालपण कुठं आणि कसं गेलं.
मला तर आता फार भरून आलं. मी खरं एक प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्राक्षमधला एक मामूली मजूर असंच वावरत होतो आणि तसंच आहे मी. तुम्ही मला फारच मोठ्या पातळीवर पोचवले. ही केवळ प्रभूची कृपा आहे. मी ज्यावेळेला माझा नवा जन्म झाला तेव्हापासून मी ख्रिस्ती विषयाकडे, बायबलकडे जास्ती अधिक सिरियसली पाहत गेलो.
हम्म.
माझं तोपर्यंत मी एक नामधारी ख्रिस्ती होतो. पंचवद येथे माझं जीवन गेलं. माझे वडील हे एस पी जी मिशनचे पाळक होते. त्या काळी ते मॅट्रिक झाले. नाशिकमध्ये एक ट्युटर्स बंगलो आहे, त्या बंगलोमध्ये आम्ही राहत होतो. आणि फार आणि त्यावेळेला ते ती पाळक तयार करत असताना पाळक तिथे प्रिन्सिपल असताना ते त्या चर्चचे पाळक पण होते. सेंट अँड्रू चर्च का मला वाटतं ते नाशिकचं सेंट अँड्रू चर्च, त्या चर्चमध्ये ते पाळक होते.
नाशिकचा.
कारण आम्ही त्यावेळेला फार लहान होतो आणि फार म्हणजे माझा जन्म एकेचाळीस साली झाला सलबतपूरमध्ये.
हम्म.
ते बेचाळीसला नाशिकला गेले आणि एक दीड वर्षातच ते
प्रभूकडे गेले नाशिक, नाशिकला गेल्यानंतर.
प्रभूकडे गेले. त्यामुळे आमचा जास्ती त्यावेळेला मी कदाचित तीन वर्षाचा असेल आणि माझा धाकटा भाऊ चार महिन्याचा होता.
हा हा.
त्यामुळे नाशिकबरोबर आमचा फार संबंध आला नाही. पण
तुमचं हायस्कूलचं शिक्षण कुठे झालं?
मी त्यावेळेला माझी मम्मा ही प्रशिक्षित होती आणि एक केवळ सेवकाची पत्नी म्हणून एस पी जी लोकांनी पुण्यामध्ये त्यांना सेंट मायकल हॉस्टेल जे पंचावचं तिथे मेट्रन म्हणून काम दिलं. आणि आमच्या माझ्या मोठ्या भावांची बोर्डिंगमध्ये सोय, सेंट जॉन मिशन हॉस्टेल जे पंचावन्नमध्ये तिथे सोय केली. आम्ही चार भाऊ तीन बहिणी. माझे दोन मोठे भाऊ बोर्डिंगमध्ये होते. तोपर्यंत मम्माला जमलं नाही म्हणून बहिणींची फार लवकर लग्न झाली. दोन मोठ्या बहिणींची लग्न झाली. माझ्यामध्ये माझ्या माझा मोठा भाऊ अजून जिवंत आहे. त्याच्यामध्ये एक बहीण होती, ती बोर्डिंगमध्ये होती, सेंट कॅथरीन नावाचं बोर्डिंग. आणि आम्हाला सेंट गॅब्रियल नावाची बोर्डिंग होती, ती आता पाडली, विकली गेली. पंचावन्नमध्येच वाढलो आम्ही. नंतर आम्ही सेंट जॉन मिशन हॉस्टेलमध्ये आलो.
मला खास करून विचारायचं हे आहे की ज्याच्याद्वारे तुमच्या जीवनाला कलाटणी मिळाली किंवा वळण लागलं किंवा एका वेगळा मार्ग तुम्ही धरलेला, असं काही आठवतं का?
एक घटना माझ्या जीवनात घडली होती. त्यावेळेला मी पंचावच्या Saint John Mission S S J E Saint Society of the Saint John the Evangelist अशी कावले फादर म्हणजे आहेत इंग्लंडमध्ये जे परांगणे आहेत, कावले नावाचा जो परांगणा होता, त्या ठिकाणचे फादर लोक ते मिशन चालवत होते. त्या स मिशन हॉस्टेलमध्ये असताना मला तो दिवस मी शोधून काढू शकेल. अठ्ठावन्न सालची गोष्ट असेल ती कदाचित.
हम्म.
माझ्यावर एक जॉर्ज शिंदे नावाचा माझा मित्र होता, म्हणजे माझ्या क्लासमेट होता. हा जॉर्ज शिंदेला कव्वाली ऐकायचा खूप स मोह होता आणि तो कव्वाली ऐकायला माझ्या मागे लागला होता.
हां,
रात्रीच्या वेळेला बोर्डिंगमध्ये कुणाला बाहेर पडता येत नाही आणि हा हे रात्री तर त्या दिवशी तो माझ्या मागे लागला.
गुपचूप जायचं कवाली ऐकायला.
का माहीत देवाने मला अडवून धरलं, मी गेलो नाही. तो कव्वाली ऐकायला गेला आणि त्यावेळेला आमच्याबरोबर तसे सगळे युरोपियन फादर लोक असायचे. माझं नाव क्लेमंट होतं, सनी हे नाव माझं टोपण नाव आहे. माझं नाव फादर रंगास्वामी घेताना क्लेमंट सुधाकर पीटर पाटोळे असं नाव घ्यायचे. त्या रजिस्टरमध्ये नाव असायचं. सकाळी सातला ब्रेकफास्टचा ठोका असायचा. पाच वाजता उठून आंघोळ करायची थंड पाण्याने, किती थंडी असली तरी थंड पाण्याने आंघोळ करायची.
बाप.
आणि सातला त्या ठोक्याला उशीर आला तर एक ब्लॅक मार्क. शाळेला जाताना शूज बघायचे, कपडे खराब आहेत त्यासाठी ब्लॅक मार्क. म्हणजे असे दिवसभरात तीन चार ब्लॅक मार्क व्हायची. महिन्याभराची ब्लॅक मार्क एकत्र करायची. आणि आमचं लक्ष असायचं, पहिली तारीख आली की फादर लोकांनी टक्कल केलं की त्या दिवशी छड्या मारण्याचा दिवस असायचा. मुलं शाळेत आल्यावर बघत असायची, फादर आले की टक्कल केलं म्हणजे सगळ्यांची घबराट व्हायची. मग मुद्दाम दोन दोन पॅन्ट घालायचो आम्ही, पॅन्टवरच मार. पण जर कोणी जास्ती जास्ती डांबरट असेल, जास्ती खोडकर असेल तर ती पॅन्ट काढून एक सिल्क पॅन्ट केली होती आणि असा स्टूल होता मोठा, त्या स्टूलावर असं झोपून ती सिल्क पॅन्ट घालून, म्हणजे काही मुलांना सवय होती ना सिगरेट प्यायची किंवा काहीतरी बाहेरून आणून खायचं वगैरे, तंबाखू खायची, असं काय असेल तर ते जास्ती सिरियस म्हणले जायचे. असे ते ब्लॅक मार्क मो मोजायचे. क्लेमंट पाटोळे एक दोन तीन चार, बाप रे बाप, मोजता येत नाहीत. आणि मग ते शिक्षा डिक्लेअर करायची बारा छडी, म्हणजे सगळ्यांचे नावं घेऊपर्यंत तुम्ही तयार राहायचं बारा छडी करायला. अशा त्या हॉस्टेलमध्ये आम्ही वाढलो. आणि डॅनियल सर जे होते ना ते आमच्यासमोर खूप मोठा आदर्श होता. हा माणूस एवढं मोठं घर असताना बाहेर झोपायचा, डायनिंग हॉलच्या बाहेरच्या कॉ कॉटवर झोपायचे. आणि आमच्या आदर्श का म्हणतो आम्ही, आम्ही तरी सहाला उठतो, ते हा मनुष्य पहाटे चारलाच उठायचा, व्यायाम वगैरे करायचा आणि प्रत्येक हॉस्टेलवर सेंट निकोलसला आधी जायचे, संध्या चार सातला चहाचा वेळ असायचा त्यावेळेला, मग सेंट जोसेफमध्ये, मग सेंट जॉनमध्ये यायचे आणि प्रत्येक ठिकाणी एक एक घोट चहा घ्यायचे ते. आणि ते कधीही शहरात फिरायला गेले नाही. त्यांची हॅट आणि छडी आणि बरोबर त्यांची कुत्री असे सॅली नावाची, ते जंगलात फिरायला जायचे. कुठलंही जंगल त्यांनी सोडलं नाही असं ते. मग त्यांच्यात मुलांबरोबर आम्ही वाढलो. इनॉक डॅनियल तर त्यावेळेला बी ए करत होते वाडिया कॉलेजमध्ये, आणि इनॉक डॅनियल आणि माझे भाऊ एडविन पाटोळे फार जवळचे मित्र, चार्लस पाटोळे, एडविन पाटोळे त्यांचे मित्र. इनॉक डॅनियलनी ज्यावेळेला पहिला प्रोग्राम केला वाडिया कॉलेजसाठी एकोणीसशे सत्तावन्नमध्ये, तो सगळा कार्यक्रम आम्ही त्यांची प्रॅक्टिस त्यांच्या घरात खिडकीजवळ बसून ऐकली.
प्रियांनो, इनॉक डॅनियल या ठिकाणी मी सरांना थांबवतो. इनॉक डॅनियल म्हणजे भारतीय फिल्म इंडस्ट्रीमध्ये एक सुप्रसिद्ध नाव, म्युझिक अरेंजर इनॉक डॅनियल्स. सत्तर ऐंशीच्या दशकामध्ये जर तुम्ही रेडिओ ऐकणारे असाल तर अकॉर्डियनवर किंवा वेगवेगळे म्युझिक अरेंजर म्हणून सकाळी साज और आवाज हा त्यांचा कार्यक्रम लागायचा आणि त्याद्वारे ते प्रसिद्ध झालेत. आज नव्वदीच्या घरामध्ये इनॉक डॅनियल सर आहेत आणि ते त्यांच्या बरोबरीनं एकत्र हॉस्टेलमध्ये राहिले, शिकले असं सर सांगत होते. सर, तुमच्या कॉलेज जीवनामध्ये मोठं झाल्यानंतर कॉलेज जीवनामध्ये तुम्ही कसे कॉलेज जीवनामध्ये कुठं होतात आणि व्यावसायिक शिक्षण तुम्ही घेतलं तर ते कुठल्या प्रकारचं आणि कसं कुठं घेतलं याविषयी थोडं काही सांगाल का?
आम्ही सेंट जॉन हायस्कूलमध्ये शिकलो, कॅम्पमध्ये जे सेंट जॉन हायस्कूल आहे तिथे शिकलो आम्ही. एकोणीसशे एकोणसाठला मी मॅट्रिक्युलेशन केलं. एकोणीसशे चौसष्टपर्यंत ती मॅट्रिक्युलेशन परीक्षा होती, त्याच्यानंतर ती एस एस सी झाली, दहावी बारावी वगैरे. तोपर्यंत ते ब्रिटिश मॅट्रिक्युलेशनचंच स्टँडर्ड लावावं लागायचं. आणि आमच्या वेळेला आम्ही इतके लकी म्हणणं योग्य नाही, कारण लकी हा शब्द सगळ्यांना पसंत नाही, इतके आशीर्वाद होतो की आम्हाला नोकरी शोधायची गरजच पडली नाही. सातवीला वर्नाक्युलर फायनल म्हणायची. वर्नाक्युलर is तुमच्या बोली भाषेतली शेवटची परीक्षा. ती परीक्षा झाली की तुम्हाला सरकारी काम मिळायचं. आमच्या काळात आम्हाला नोकरी शोधायची पण गरज पडली नाही. मला एम्प्लॉयमेंट करते एकोणीसशे एकोणसाठला मी मॅट्रिक झालो आणि साठ एकसष्टला मी वाडियाला नेस कॉलेज जे नेस वाडिया जे तिथे टेक्निकल इन्स्टिट्यूट आहे नेस वाडिया कॉलेजची, तिथे मी रेडिओ ऑफिसर नावाचा कोर्स करत होतो. माझी इच्छा होती एकतर शिपमध्ये किंवा प्लेनमध्ये जो रेडिओ ऑफिसर जो सगळ्या हां हां ते म्हणजे पायलटला किंवा शिप कॅप्टनला मार्गदर्शन करणारा जो होता ते काम करणार, ते ट्रेनिंग करत होतो मी त्यावेळेला.
बेतारी संदेश.
पण त्याच वेळेला मला हे एम्प्लॉयमेंटवरून कॉल आला आणि इंडियन टेलिफोन्समध्ये नोकरी लागली. कसली कामाला कुठे प्रयत्न करावे लागले नाहीत किंवा कुठे ॲप्लिकेशन करावं लागलं नाही. तोपर्यंत मी नामधारी ख्रिश्चन, मी असेल नामधारी ख्रिश्चन होतो. माझं दृढीकरण, माझा बाप्तिस्मा, मी जे काय करतो, चर्चला जातो, जे काय दानधर्म करतो ते मला पुरेसे स्वर्गात घेऊन जाण्यापुरतं असं मला वाटायचं. पण माझ्या वाचनात एक पुस्तक आलं, डिसोजा नावाची एक फॅमिली होती पंचलमध्ये. त्या लोकांच्या प्रभावामुळं मी थोडासा बायबल वाचायला लागलो. त्यांनी मला एक पुस्तक दिलं वाचायला. ते पुस्तक होतं Now and Near Future Prophesied, Don Stanton नावाच्या एका लेखकाने लिहिलं. डॉन स्टँटन हे ऑस्ट्रेलियन लेखक होते. ते प्रॉफेसी, भविष्यवाणीबद्दल त्यांना ज्ञान होतं, भविष्यात काय काय घडणार आहे हे ते सांगत होते. त्यात त्यांनी दिलं होतं की लवकरच प्रभू येणार आहे. अकस्मात सगळ्या ज्या लुकाच्या शुभ शुभवर्तमानात चोवीस अध्याय ज्या चिन्ह दिलीत, आकाशात चिन्ह घडतील. प्रभू येशू शिष्यांबरोबर बोलत आहे आणि शिष्य विचारतात की हे केव्हा घडेल? तेव्हा येशू सांगतो, तुम्ही आकाशात चिन्ह घडताना पाहाल. ते चिन्ह दिले, ती चिन्ह आता कशी घडत आहेत हे त्या पुस्तकात दिलं होतं. ते सगळं मी वाचलं. ते पुस्तक मी कितीतरी दिवस जानेवारीच्या सॉरी जूनच्या पहिल्या आठवड्यात ते माझ्याकडे आलं. ते बऱ्याच वेळ वाचत होतो मी. बँकेत होतो त्यावेळेला, मी इंडियन बँक ऑफ इंडियामध्ये होतो. बँकेतून आल्यानंतर मी ते पुस्तक वाचायचो. ते वाचताना मी घाबरून गेलो. ते त्यांनी दिलं होतं की प्रभू लवकर येणार आहे आणि विश्वासणारे वर वर उचलले जाणार आहेत. माझी खात्री झाली की खरंच ते होणार आहे, पण एक खात्री झाली की त्याच्यात मी नसणार, कारण मी विश्वासणारा नाही.
हम्म.
I am not a born again believer. ते फक्त जे प्रभूवर विश्वास ठेवणार आहेत त्यांचं तारण झालेलं आहे. तारण असेल तोपर्यंत प्रथम सिरियसली घेतलं नाही. नाही तर आमच्याकडे तारण म्हटलं ते म्हणतात स्वर्गात गेलं तारण घेऊन. अजूनही काही अँग्लिकन चर्चमध्ये तो तो विश्वास आहे त्याचा. आणि नंतर मग मी वाढत गेलो प्रभूमध्ये, एका ख्रिस्ती मंडळीमध्ये सावध झालो, सामील झालो. पंचासाठी माझं ओझं होतंच, पंचाच्या लोकांना सांगण्याचा प्रयत्न केला. अजून पण मी तिथेच त्यांचाच मेंबर आहे.
देवाच्या वचनाकडे आकर्षित झालात, हे पुस्तक वाचलं, तुम्हाला स्वतःविषयीच समजलं, तुम्ही पश्चाताप केला, तुमचं परिवर्तन झालं. हे चालू असताना साहित्याकडे तुम्ही कधी वळालात?
शाळेत असताना सुरुवात झाली होती. त्यावेळेला एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये मुक्तीमध्ये त्यांची सेंटनरी स्थापण्यात आली. अठराशे अठ्ठावन्नला रमाबाईंचा जन्म झाला, पंडित रमाबाईंचा जन्म झाला होता, म्हणून तिथे मोठा सोहळा झाला एक दहा दिवसाचा.
एकोणीसशे अठ्ठावन्नला. त्यावेळेला आम्ही मी नववी किंवा दहावीत असेल, त्यावेळेला अकरावी मॅट्रिक होती. तेव्हा मला फादर रंगास्वामी होते, त्यांनी सांगितलं तुम्हाला मी जायची परवानगी देतो, तुम्ही जाऊ शकता, उद्या त्यांचा सांगता समारंभ आहे म्हणून. त्यांना वाटलं आम्ही कोणी जाणार नाही. तर आम्ही काही दहावी दहावीचे मुलं सायकलवरून रमाबाई केडगावला गेलो. त्यावेळेला साठ सत्तर मैल अंतर असेल ते. तिथे गेल्यावर मला जे काय पंडित रमाबाई त्या संस्थेत आढळलं ते बघ बघून एवढं भारावून गेलो आम्ही. परत आल्यावर मी एक लेख लिहिला, मुक्तीचा निरोप म्हणून, दहावी अकरावीत असं दहावी असं असताना. आणि तो मी त्यावेळेला मुंबईला एक पोलीस इन्स्टिट्यूट रत्नाकर साळवे म्हणून, ते प्रेक्षक नावाचं मासिक काढायचे. मी सहज त्यांना तो पाठवून दिला. त्यांचं एक मासिक आमच्या बोर्डिंगमध्ये कुणाकडे तरी यायचं, त्याच्यावर ॲड्रेस होता, मी तो पाठवून दिला. त्यांनी तो छापला, त्यांना तो इतका आवडला आणि ते भेटायला मला पंचावच्या हॉस्टेलमध्ये आले. त्यांना माहीतच नव्हतं सनी पाटोळे म्हणजे एक हाफ चड्डीमध्ये क्रिकेट खेळणारा मुलगा आहे. ते आले आणि मला म्हणतात, अरे बापरे, तू सनी पाटोळे का? मला वाटलं सनी पाटोळे म्हणजे खूप मोठा. म्हटलं साहेब मी अजून बोर्डिंगमध्येच आहे, अजून दहावीच करते. ते एक झालं. आणि एकोणीसशे सत्तावन्न सालीच एस पी कॉलेजमध्ये जी अठराशे सत्तावन्नची क्रांती झाली त्याची सेंटनरी म्हणून मोठं प्रदर्शन भरलं होतं.
हम्म.
निरनिराळ्या संस्थेतून, कॉलेजमधून वगैरे लेख वगैरे मला मला त्यावेळेला सुभाषचंद्र बोस हे माझे फार आवडते नेते होते. त्यांच्यावर मी बरंच साहित्य एकत्र केलं होतं, फोटो काढ केले होते, कविता केल्या होत्या. ते सगळे साहित्य मी लेखन करून त्या प्रदर्शनात ठेवलं होतं. ते प्रदर्शनात ठेवलं गेलं होतं. जेव्हा प्रदर्शन बघायला गेलो तेव्हा मला एवढा आनंद झाला. मी माझ्या मित्रांना दाखवलं, माझं माझं साहित्य आलं. आणि ते पण कसं सेंट जॉन स्कूल, म्हणजे त्यांना वाटलं इंग्लिश मिडियम शाळेतला मुलगा मराठी लिहित असं त्यांना वाटलं, म्हणून त्यांनी ते प्रदर्शनात ठेवलं होतं. त्यात
बरं, तुम्ही आता बोलता बोलता क्रिकेटचा उल्लेख केला आणि मी असं ऐकलं की तुम्ही क्रिकेटमध्ये पण पुष्कळ खेळलात, क्रिकेटमध्ये बरंच काय काय, थोडंसं क्रिकेटविषयी आमच्या प्रेक्षकांना सांगाल का?
जेव्हा मी टेलिफोनमध्ये गेलो तेव्हा टेलिफोनच्या टीममध्ये माझे कॅप्टन होते ते लेले म्हणून ब्राह्मण गृहस्थ होते. पण आम्ही महाराष्ट्र क्लबवर त्यावेळेला नेहरू स्टेडियम जो होतं महाराष्ट्र क्लब, तिथे रोज सकाळी नेट असायची, त्या नेटला जायचो.
हम्म, हम्म. हा.
आणि त्यांनी मला पाहिलं आणि मग आम्ही मुंबईपर्यंत ज्यावेळेला त्या राज्यस्तरीय स्पर्धा व्हायच्या त्या स्पर्धेत मला त्यांनी पाहिलं आणि
हम्म, हम्म.
त्यामुळे मी क्रिकेटर म्हणून झालो. आणि क्रिकेट तिथे बघत असताना, खेळत असताना बँकेत माझे एक मित्र होते सूरज चंदनशिव.
हम्म.
मी बँकेतल्या दुसऱ्या महालेच्या नावावर, चंदावरच्या नावावर टीममध्ये खेळायचो. मग ते त्यावेळेला ते त्यातले काही जण म्हणले, अरे कशाला चंदावरच्या नावावर, त्याला लिव्ह वॅकन्सीवर सनी पाटोळे म्हणून घ्या ना म्हणून. असं करून त्यांनी लिव्ह वॅकन्सी म्हणून मला केवळ माझ्याकडे कुठलंही क्वालिफिकेशन नाही बंधुजन.
तुमचे जे हे साहित्य आहे म्हणजे सुताराचं पोर, मोशे मुक्तिदाता, पितामह अब्राहम किंवा योहान, हे सगळं साहित्य हे मध्यपूर्वेतल्या भागाचं आहे. मग मध्यपूर्वेकडे तुमचं तुम्ही कसे आकर्षित झाला?
मी जेव्हा बँकेत असताना माझे मित्र होते सगळे, गद्रे, वकील, जोशी, धोंगडे, पाच आणि एक पारशी ऋषीदारजी म्हणून. त्या लोकांना मी नंतर माझा जेव्हा बदल झाला,
हम्म.
तुम्ही कदाचित तुम्हाला लग विश्वास नाही बसणार, माझ्या लेजरवरती मी जीसस सेव्ज असे स्टिकर लावले होते.
बँकेच्या लेजरवर.
हां, जेव्हा माझा प्रभूकडे माझं परिवर्तन झालं, ज्यावेळेला ज्यावेळेला हे सगळं घडलं जून एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये. त्या काळात ते पुस्तक माझ्याकडे जूनच्या दुसऱ्या आठवड्यात आलं आणि जून तेरा एकोणीसशे त्र्याहत्तर या दिवशी माझा नवा जन्म झाला. मला अक्षरशः असं वाटलं की देवाचा पवित्र आत्मा माझ्यावर बोलत आहे आणि ते ते सर्वनाम काढून माझं नाव कोणते, सनी पाटोळे तुझ्यासाठी येशू ख्रिस्त मेला, तुझ्यासाठी
वैयक्तिक.
यशयाचा त्रेपन्नावा जो अध्याय आहे तो त्रेपन्नावा अध्याय कोणतरी माझ्याबरोबर बोलत आहे असं मला वाटलं. बराच वेळ वाचलं होतं, बराच वेळ वाचलं, बराच वेळ वाचून मी रडत राहिलो कितीतरी वेळ. आणि किती मला माहीत नाही, मागे पण मी सांगितलं, मी संवेदनशील कधीच नव्हतो. बोर्डिंगमध्ये शिकल्यामुळं रफटफ झालं होतं. कुठलीही ट्रॅजेडी घडली तरी मला कधी डोळ्यात पाणी येत नव्हतं, कारण बोर्डिंगचंच आयुष्य होतं, जीवन होतं, त्यामुळं फाईट करूनच जगायचं असं. पण त्यावेळेला मला त्रेपन्न अध्याय माझ्या जीवनात इतका प्रकर्षाने माझ्या जीवनात आला आणि बोलून गेला माझ्याबरोबर, आणि मी ती त्या दिवशी तो स्वीकार केला. आणि I was born again on June thirteen nineteen seventy three. तो पण माझा विवाह झाला होता एकोणसत्तर साली. माझी पत्नी पण नामधारी ख्रिस्ती होती, पण नंतर त्यांनी प्रभूकडे स्वीकार केला आणि एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली माझा पाण्यात बुडून बाप्तिस्मा झाला.
हालेलुया. इस्रायलमध्ये तुम्ही कसे गेलात आणि तिथे कसे राहिलात, किती दिवस राहिलात आणि त्या ठिकाणी असताना तुम्हाला म्हणजे काय अंतःकरणामध्ये, मनामध्ये काय वाटत होतं की ही तुमची पूर्वतयारी होती असं मी म्हणेल त्या पुस्तकांच्या लिखाणासाठी, तर त्याविषयी आम्हाला लोकांना कळू द्या थोडंसं.
ये तुम्ही मला ते माझे पुस्तक का लिहिले ते विचारतो ना, तर या लोकांना जे माझे ब्राह्मण मित्र होते त्यांना ख्रिस्त कळावा म्हणून मी येशूचं चरित्र त्यांना बायबल दिलं तर ते वाचणार नाहीत आणि काळ्या कवरचं पुस्तक घरी नेलं तर लोक फाडून टाकतील. त्यामुळं एक ब्राऊन केसरी रंगाच्या कवरचं पुस्तक ज्याच्यामध्ये येशूचं चरित्र लिहिलं ते जर लिहिलं मी तर कदाचित त्यांच्या घरातले पण वाचतील. आणि त्यामुळे मी ते लिहिण्याचा प्रकल्प मांडला, प्रभूकडे गुडघ्यावर गेलो प्रार्थना करून. पण मला सैतान स्टार्टेड विकनिंग मी अप, मला त्यांनी अशक्त करायला सुरुवात केली. Life of Christ Jesus written by Sunny Patole, wretched person like Sunny Patole. Sunny Patole सगळं ज्ञान गेलेला मनुष्य प्रभूचे चरित्र लिहितो हे योग्य नाही म्हणून तो मला अशक्त करायला लागला आणि त्यांनी मला खूप अशक्त केलं. मी भांबावून गेलो, परत गुडघ्यावर आलो आणि प्रभूकडे मागितलं की देवा तुझी खरोखर इच्छा असेल तर मला दाखवून दे, मी ते पुस्तक लिहावं. आपण देवाकडे असं मागू शकत नाही, तू जर हे केलं तर मी हे करतो, हे देवाकडे मागणं योग्य नाही. पण तरी मी धैर्य केलं आणि मागितलं तर तुझी खरोखर इच्छा असेल तर मला त्या भूमीवर घेऊन जा आणि मला दाखवून दे जे जी जीवन माझ्यासाठी घडलं, ज्या ठिकाणी प्रभूने माझ्यासाठी वधस्तंभ ओढला, वाहिला आणि जिथे त्यांनी रक्त सांडलं ते ठिकाण मला पाहू दे. आणि अद्भुतरित्या देवाने मला त्या ठिकाणी इस्रायलमध्ये जाण्याची संधी दिली. मला जॉर्डनमध्ये जाण्याची संधी मिळाली. एका कंपनीमध्ये, एका ब्रिटिश कंपनीमध्ये तिथे ॲडमिनिस्ट्रेटर प्रशासक म्हणून संधी मिळाली. तर जॉर्डनमध्ये गेल्यावर माझा तो पासपोर्ट सबमिट करून जॉर्डन आणि इस्रायलमध्ये फक्त एक नदी होती, जॉर्डन नदी आणि हुसेन ब्रिज नावाचा ब्रिज होता. या किनाऱ्यावर जॉर्डन आणि त्या पलीकडच्या किनाऱ्यावर इस्रायल. मी रोज सकाळी बघायचो आणि म्हणायचो देवा मला तो ब्रिज क्रॉस करता येते, हुसेन अली ब्रिज. आणि प्रभूने ती संधी दिली, तो पासपोर्ट मी सबमिट केला आणि मला एक महिन्याचाच अवधी मिळाला. एक महिनाच तुम्ही तो पासपोर्ट वापरू शकता. तर सगळी तयारी होईपर्यंत एक पण दहा दिवस गेले, पण तीन आठवडेच मला मिळाले. आणि प्रभूने माझं माझी प्रार्थना ऐकली. मी त्या भूमीवर जाऊन ते बघावं आणि मग लिहावं असं. मी आल्यावर सगळं पाहिलं, ज्या ठिकाणी येशू ख्रिस्त जन्माला आला, नाझरेत, बेथलेहेम, सगळं काना गाव, सगळ्या गोष्टी पाहून मी परत आल्यावर ते लिहायला सुरुवात केली. सुताराचं पोर का?